पुण्यातील थेऊर परिसरातील लघुशंका करताना हटकल्याने तिघा जणांच्या टोळक्याने वॉचमनसह त्याच्या पत्नीला दगडाने आणि हाताने बेदम मारहाण करून हवेत गोळीबार केल्याची घटना घडली. यात नवरा बायको गंभीर जखमी झाले. त्यात जखमी झालेल्या महिलेचा आता उपचारादरम्यान निधन झालं आहे. हवेली तालुक्यातील थेऊर ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या जय मल्हार हॉटेलजवळ शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शीतल अक्षय चव्हाण वय वर्ष बत्तीस, राहणार चव्हाण वस्ती, थेऊर, तालुका हवेली असा मृत्यू झालेल्या महिलेचं नाव. या गुन्ह्यात पोलिसांनी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सतीश बारीकराव लोखंडे वयवर्षे एकतीस, अजय दशरथ मुंडे वयवर्षे सव्वीस आणि भानुदास दत्तात्रय शेलार वयवर्ष बत्तीस, सर्व राहणार चिंबळी फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी अक्षय साहेबराव चव्हाण यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार थेऊर परिसरातील अक्षय चव्हाण हा एका प्लॉटिंगवर वॉचमन म्हणून काम करतो. त्यावेळी सतरा तारखेला रात्री आरोपी हे फॉर्च्युनर गाडीतून चालले होते. त्यावेळी आरोपीने लघुशंका आल्याने त्यांनी अक्षय चव्हाण हे काम करीत असलेल्या प्लॉटिंगच्या समोर लघुशंका करण्यासाठी उभे राहिले. त्यामुळे अक्षय चव्हाण यांनी त्यांना हटकले. यावेळी चिडलेल्या आरोपींनी अक्षय चव्हाण आणि पत्नी शीतल चव्हाण यांना दगड व हाताने मारहाण करून हवेत गोळीबार करून आरोपी गाडीतून केसनंदच्या दिशेने निघून गेले. पोलिसांनी जखमी झालेल्या शीतल चव्हाण यांना तत्काळ लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्यानंतर पोलिसांनी लोणीकंद तपास पथक व गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून फॉर्च्युनर गाडी अडवली आणि गाडीतील आरोपी सतीश लोखंडे, अजय मुंडे व भानुदास शेलार यांना अटक केली आहे. या हाणामारीत शीतल चव्हाण यांच्या डोक्याला गंभीर जखम झाली होती. त्यांच्यावर उपचार सुरू असताना शीतल यांचा बुधवारी उपचारादरम्यान निधन झालं. शीतल यांचा मृत्यू रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे झाला असल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला होता. त्यामुळे रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.